हे पहा आमचे महाराज मानगे, भाऊसाहेब मानगे महाराज आहेत बघा, आमचे पंढरपूर वारीचे जोडीदार आहेत पहा. तर वारीला यांचं बरंचसं सहकार्य असतं. आणि आज बघा इथं देवीचा उत्सव आहे, त्यानिमित्त इथं आमची आज भेट झाली आणि त्यांनी पण मला फोन करून इथं बोलवलं पहा. तर आज 9 दिवस इथं नवरात्रीचा उत्सव झाला आणि आज बघा शेवटचं काल्याचं आहे. तर बघा आता त्यांच्या आग्रहास्तव आज काल्याला पण थांबलो आम्ही इथं आणि आज काला करून मग घरी जाणार आहे. तर खरं या महाराजांचे धन्यवाद मानले पाहिजे. रामकृष्ण हरी, जय हरी.
जास्त परिचय येत नाही, चांगला अभ्यास करतोय आणि सार्थकला सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आमचे सुनील महाराज, पाऊस नाही येत, घाबरू नका, थोडं 2 मिनिटं थांबा, काय नाही, आपल्याला तर लगेच ज्ञानेश्वर माऊली करायचंय. हो, अजिबात घेऊ नका. हो, आमचे सुनील महाराज त्यांना 2 दिवसापासून सोयाबीन वाळवण्याचं काम लागलं आणि कथेवर 2 दिवस त्यांना कथा त्यांना जमली नाही, पण काही अडचण नाही. काल्याला आले ना, जी जी माणसं काल्याला आले त्यांना बाकी नाही जमलं तरी सगळं पुण्य तुम्हाला मिळालेलं आहे, म्हणून तुम्ही आता भेऊ नका. एक 10-5 मिनिटांमध्ये अजून काही आभाळ आलेलं मला दिसत नाही, त्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका. आपल्याला तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. लक्षात ठेवा, आमचे बेंद्रे महाराज या ठिकाणी रामभाऊने त्यांना फोन केलता, त्यांना काही 2-4 दिवस जमलं नाही, त्यांच्या मागे भरपूर व्याप आहे, परंतु रामभाऊवर आपल्या येवती गावावर विशेष प्रेम आहे, म्हणून या ठिकाणी बेंद्रे महाराजांना सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. आमचे भाऊ मानगे अतिशय 9-10 दिवस त्यांनी अतिशय सुंदर अशी सेवा केली आणि चेअरमनांना, अहो त्यांना बसायचं होतं, फक्त त्यांना ते रेलून बसायचं होतं मागं, तुम्ही उगाच त्यांना दम देता, उगाच तुम्ही सगळेजण बिचारे चेअरमनला बसला होता मागं मस्त याला टिकून, काय त्या खांबाला टिकून बसला होता, बसू द्यायचा. हो, पण नाही, ते चेअरमनला नाही बसू दिले पाहिजे दोघा तिघांनी. पण तुम्हालाही मी मनापासून धन्यवाद देतो. असं टिकून बसलं तर ऐकायला बरं वाटतं असं म्हणतात नाही का? हो, म्हणून तुम्ही बसले टिकून, कसे का होईना बसले. हो, सर्व मातृवर्ग पितृवर्ग सर्वजण या ठिकाणी आला. आमचा हा गायकवाड परिवार समस्त या ठिकाणी सर्व या ठिकाणी सुंदर या ठिकाणी आपले माऊली आणि साऊंड सिस्टीम वाले या ठिकाणी तांबोळी महाराज त्यांना मनापासून धन्यवाद देतो. सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी आपल्या तरुणांसाठी एकदा सर्वजण टाळ्या वाजवा, ज्यांनी आज महाप्रसाद केलेला आहे त्या अन्नदात्यांसाठी एकदा टाळ्या वाजवा. आमचे परमस्नेही संपतराव आढाव या ठिकाणी फोन केला, त्यांना यायचं होतं, परंतु त्यांचं आता वयानुसार त्यांना नाही तर ते साध्य चरणापर्यंत का होईना, पण आला कसा का होईना, मी धन्यवाद देतो. शेवटच्या चरणापर्यंत त्याला माहिती नाही आले तर मग उद्या माणसं महाराज बोलल्याशिवाय राहणार नाही. हो, आणि दुकान बंद केलं का चालू केलं काही माहिती नाही, पण आम्ही येताना तिथंच होता.
आता एक 2 मिनिटं कापरे, तुम्ही पण चांगलं नाचता बरं का. हो, संध्याकाळी या. आता संध्याकाळी तुम्हाला काय गोंधळ घालायचा तो गोंधळ घाला, आमचं काही म्हणणं नाही, कोणाचा कोणाशी नगडे. संध्याकाळी या आणि सर्व या ठिकाणी आनंद घ्या. आमचा सर्व तामाने परिवार या ठिकाणी सर्व आपले पारख बनले, सर्वांनी या ठिकाणी आपल्याला सहकार्य केलं आणि हा या ठिकाणी आपला सर्व येवती परिवार, ग्रामस्थ, भजनी मंडळ या ठिकाणी चुकून कोणाचा नामोल्लेख राहिला असेल तर या ठिकाणी हात जोडतो, तुमच्या सर्वांच्या चरणी विनम्र भावनेनं वंदन करतो. प्रभू तुम्ही महेशांची मूर्ती आणि मी दुबळा अर्चित असे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकार अलकी, किंबहुना तुमचे केले हे धर्म कीर्तन सिद्धी नेले, हेच माझे ते वरले पायी कपन ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
कडे
कंठे धरिला कृष्ण मणी अवघा जनी प्रकाश.
वाटू एकमेका वैष्णवनिका
वाकोलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवो.
वाटू एकमेका वैष्णवनिका
तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी विलगाडे.
वाटू एकमेका वैष्णवनिका
विठ्ठल जय जय विठ्ठल.
विठ्ठल जय जय विठ्ठल.
बोलिले लेकुरे वेडे वाकडे उतरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
ओ नाही उच्चारिला अधिकार म्या फुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही,
तुका म्हणे ज्ञानेश्वर राखा पाय पे करा.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
ज्ञानदेव तुकाराम,
देव तुकाराम,
ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम.
देव तुकाराम,
पुंडलिक वरद हरी विठ्ठल.
सुंदर असं बघा काल्याचं कीर्तन झालं आज परमेश्वर महाराजांचं.
हा येतो, करतो मी.
आणि आता काल्याचा महाप्रसाद महाराजांच्या समवेत आम्ही आता घेत आहे.
मी पण निवांत घरी घरी फोन लावतो.
आणि आज सुंदर असे येवती ग्रामस्थांनी बघा कार्य नियोजन केलं बा.
वदने कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज होते नाम घेता फुकाचे, जीवन करे विद्वान नाही पूर्ण ब्रह्म धर्म हे जाणीजे यज्ञ कर्म.
खरोखर सुंदर असं नवरात्र उत्सव साजरा केला, फार आनंद झाला.
काय वाढायचं त्याला बसा ना आमच्या पंक्तीला.
आता आम्ही महाराजांच्या घरकुलला भेट देण्यासाठी.
हा.
हे पहा आता कार्यक्रम झाला बा सर्व.
नाही नाही, आमचं काय नाही म्हणत तसं, पण सांगितलेलं बरं ना. मग तुमचं का नाही दिलं म्हणलं कुठे गेलं मग असं म्हणलं जरा.
हे आता संपूर्ण आज काला झाला, संपूर्ण कार्यक्रमाची समाप्ती झाली. आणि आता हे महाराजांना आम्ही आता निघालो पहा. आता तरी आमचे सगळे जोडीदार आहे बघा.
तुम्हाला नाही दिलं म्हणलं मग काय केलं असं झालं.
हे आढाव महाराज आहेत. जय हरी जय हरी जय हरी जय हरी जय हरी, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
बरं बरं बरं, आता रामकृष्ण हरी, चला.
सुंदर असा कार्यक्रम झाला बघा येवतीमध्ये हा.
मग काय.
खरं खरं धन्यवाद मानले पाहिजे का ग्रामस्थांचे. रामकृष्ण हरी.